आज शनिवार सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस, संत तीमथ्य व संत टायटस यांचा सण. लूकलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ह्यानंतर प्रभूने आणखी बहात्तर जणांस नेमून ज्या ज्या नगरात व ज्या ज्या ठिकाणी तो स्वतः जाणार होता तेथे दोघे दोघे असे त्यांना आपणापुढे पाठवले. तेव्हा त्याने त्यांना म्हटले, पीक फार आहे परंतु कामकरी थोडे आहेत, म्हणून पिकाच्या धन्याने आपल्या पिकासाठी कामकरी पाठवावे म्हणून त्याची प्रार्थना करा. जा, लांडग्यांमध्ये कोकरे तसे तुम्हास मी पाठवीत आहे. पिशवी, झोळी किंवा पायतण बरोबर घेऊ नका. वाटेने कोणाला मुजरा करू नका. ज्या कोणत्या घरात जाल तेथे या घरास शांती असो असे प्रथम म्हणा. तेथे कोणी शांतिप्रिय माणूस असला तर तुमची शांती त्याच्यावर राहील, नसला तर तुम्हाकडे ती परत येईल. त्याच घरात वस्ती करून ते जे देतील ते खातपीत राहा, कारण कामकरी आपल्या मजुरीला योग्य आहे. घरे बदलू नका. कोणत्याही नगरात तुम्ही गेला आणि त्यांनी तुमचे स्वागत केले तर ते जे तुम्हास वाढतील ते खा. त्यात जे दुखापतीत असतील त्यांना बरे करा व त्यांना सांगा की देवाचे राज्य तुमच्याजवळ आले आहे. चिंतन. आज आपण संत तीमथ्य व संत टायटस यांचा सण साजरा करीत आहोत. दोन्ही प्रेषित प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाचे एक महान उदाहरण आपणासमोर ठेवतात. दोघेजण संत पौलाचे सहकारी होते आणि दोघेजण बिशप होते. संत पौल त्यांच्या विश्वासाची प्रशंसा करताना त्यांना त्यांच्या स्वाधीन केलेल्या कळपाची काळजी घेण्यासाठी सांगतो. संत तीमथ्य आणि संत टायटस यांनी विश्वासाने आपला मिशन कार्यभार सांभाळला. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशूने आपल्या शिष्यांना मिशनविषयी दिलेली आज्ञा संत तीमथ्य आणि संत टायटस यांनी तंतोतंत पाळली. मिशनवर जाणे म्हणजे ऐहिक गोष्टींपेक्षा मिशनला विशेष प्राधान्य देणे. ऐहिक गोष्टींमुळे, खाण्यापिण्याच्या चिंतेमुळे आपले लक्ष विचलित होऊ शकते. म्हणून प्रभू येशू मिशनची तातडीची गरज ओळखून शुभवर्तमान प्रचाराला जास्त महत्त्व देण्यासाठी सांगतो. प्रभू ख्रिस्ताची सुवार्ता सांगणे हे तीमथ्य आणि टायटस यांच्या जीवनाचे पहिले मिशन बनले होते, कारण संत पौलने त्यांना तसे शिकवले होते.
ख्रिस्त सभा आज आपणास प्रभू ख्रिस्ताच्या मिशनमध्ये सहभागी होण्यासाठी बोलावत आहे. चर्चचे मिशन पुढे नेण्यासाठी माझी तयारी आहे का?